आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi news. एलआयसीच्या नव्या धोरणांविरोधात all India life insurance agent फेडरेशनचे व्यापक आंदोलन. All India life insurance agent फेडरेशनच्या वतीने आज सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नाशिक डिव्हिजन ऑफिसच्या गेटच्या बाहेर अकरा ते दोन या वेळेत शांततेत व प्रभावी आंदोलन यशस्वीरित्या पार पाडण्यात आले. या आंदोलनात विविध शाखांमधील विमा एजंट आणि प्रतिनिधींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून एल आय सीच्या निर्णयाविरोधात आपली तीव्र नाराजी व्यक्त केली. तर पाहूया काय आहेत विमा योजनांच्या मागण्या. कमिशनचे दर मागे घ्यावे. दोन टक्के आणि पाच टक्के कमिशनचा दर हे एजंट समुदायाच्या उपजीविकेला धक्का देणारे आहेत, ते पूर्ववत करावेत. क्लॉबॅक क्लाउज रद्द करावा. नवीन योजनांमध्ये क्लॉबॅक क्लाउज समाविष्ट करणे अन्यायकारक असून त्यास तात्काळ हटविण्याची आवश्यकता आहे. किमान विमा रक्कम वाढवावी. पॉलिसीची किमान विमा रक्कम एक लाख रुपये करण्यात यावी. वयोमर्यादा साठ वर्षापर्यंत वाढवावी. पॉलिसी खरेदीसाठी वयोमर्यादा साठ वर्षापर्यंत वाढवावी, जेणेकरून अधिक ग्राहकांना विमा सुरक्षितता मिळेल. प्रीमियम दर कमी करावेत. पॉलिसीधारकांवरील आर्थिक भार कमी करण्यासाठी प्रीमियम दर कमी करावेत. व्याजदरात सुधारणा करावी. आर्थिक व्यवहारातील नऊ पॉईंट पाच टक्के चक्रवाढ व्याजदर चार टक्के साध्या व्याजदरावर आणावा. सदर आंदोलन डिव्हिजन अध्यक्ष कैलास चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. मागण्या पूर्ण झाल्यास येत्या काळात तीव्र स्वरूपात आंदोलन करण्यात येणार, असा इशारा यावेळी आंदोलकांनी दिला आहे. यावेळी अध्यक्ष कैलास चव्हाण, सेक्रेटरी पद्माकरजी आणि सर्व डिव्हिजन पदाधिकारी, शाखा पदाधिकारी, सर्व सभासद, धुळे जिल्ह्याचे अध्यक्ष बाजीराव मराठे हेही आंदोलनाला उपस्थित होते. THAM MAT Marathi न्यूजसाठी केदुराज देसले, नाशिक. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.